की, धर्मवीर संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आमचे बसा की राजा भाऊ, मी बसलो तो मी पण उभं राहिलो. कसा परत नीट तुम्ही उभं राहिले तर मला असं वाटेल लवकर आटपेल. शासनाचा प्रतिनिधी म्हणून जसा मी आलो आहे तसा जवळजवळ चाळीस वर्षापेक्षा सुद्धा जास्त ज्या काळात मी विद्यार्थी परिषदेसाठी वार्षिक प्रवासाला यायचो तेव्हापासूनचा आमचा परिचय मैत्री असल्यामुळे आपला एक मित्र एखादा विषय घेऊन गेली तीन दिवस हजारो लोकांना बरोबर घेऊन धरणं धरतोय, दिवसभराचं साखळी उपोषण करतोय, तर आपण त्याला भेट द्यायला गेलं पाहिजे अशा भूमिकेतून मी आलोय. म्हणजे सरकारचा प्रतिनिधी मी आहेच, पण मैत्री मला जास्त त्या पंढरपूरच्या धनगर समाजाच्या उपोषणाच्या ठिकाणी मी जावं, मी आणि शंभूराज देसाईंनी असं काल अगदी बारा वाजता मुख्यमंत्र्यांचा निरोप आल्यामुळे कोल्हापुरातले सगळे कार्यक्रम ड्रॉप केले. मी कोल्हापूरच्या ट्रेनमध्ये बसत होतो आणि मग पंढरपूरला आलोय तर आपण राजाभाऊला भेटायला गेलं पाहिजे भूमिकेत आलोय. माझी विनंती अशी राहील की मी कमी वेळात जास्त बोलतो, मला फापट पसार नाही जमत, तर तो जरा शांतपणे ऐकून घ्या, मग काय नंतर बोलायचं बोला. पहिलं तर तुमच्या जे दोन विषय आहेत, विशेष अधिवेशन बोलवणं हा अधिकार प्रामुख्याने मुख्यमंत्र्यांचा असतो. मुख्यमंत्र्यांनी तसं पत्र हे राज्यपालांना पाठवायचं असतं, विधानसभा अध्यक्षाचाही काही संबंध नसतो. जास्तीत जास्त मी संसदीय कामकाज मंत्री असल्यामुळे माझ्या माध्यमातून पाठवायचं असतं आणि मग राज्यपालांनी त्या अधिवेशनाला परवानगी द्यायची असते. आणि त्यामुळे तुमची ही जी मागणी आहे किंवा मराठा समाजाला मिळणाऱ्या सुविधा आणि आरक्षण या विषयाचा विचार करण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवावं, ही जी आपली मागणी आहे ती मी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवतो आणि त्याचा निर्णय जो आहे तो मुख्यमंत्र्यांनी घ्यायचा. दुसरी मागणी आपली जी आहे ती मराठा समाजाला O B C तून आरक्षण द्यावं. तर त्यावर बोलण्यापूर्वी मला थोडासा अगदी असा धावता आढावा घेतला पाहिजे की आपल्याला माहिती असेल तर एकोणीसशे दोन साली छत्रपती शाहू महाराजांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं. शाहू महाराजांनी तर अनेक क्रांतिकारी निर्णय केले, म्हणजे मुलगा शाळेत नाही गेला तर ते पालकाला दंड करायचे. आता आम्ही म्हणतो की मुलांचं शिक्षण मोफत आणि सक्तीचं करा. शाहू महाराजांनी त्या काळामध्ये कायदा केला, पोरगं शाळेत नाही गेलं की बापाला दंड पडणार. मुलींचं शिक्षण त्या काळात त्यांनी सुरू केलं. तसा मराठा समाज गरीब आहे, शेतीवर अवलंबून आहे आणि त्यामुळे त्याला त्यावेळच्या ज्या काही नोकऱ्या असतील त्या नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळालं. हे आरक्षण करत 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 स्वातंत्र्यापर्यंत टिकलं.
तर त्या काळात ब्रिटिश शासनाच्या ज्या ज्या नोकऱ्या आहेत त्यात मराठा समाजाला आरक्षण मिळत गेलं. आणि मग स्वातंत्र्य मिळाल्यानंतर घटना जी आपण स्वीकारली त्या घटनेमध्ये दोन आरक्षणं ही घटनात्मक. माझी विनंती आहे की मी खूप सोप्या शब्दात बोलतो, हो तर नंतर उठून विचारा, पण हे सगळं जरा नीट समजून घेतलं पाहिजे. घटनात्मक आरक्षण आणि कायद्याने मिळणारं आरक्षण हे दोन वेगळी आरक्षण आहेत. घटनात्मक आरक्षण कोणाला मिळालं? शेड्यूल कास्टला आणि शेड्यूल ट्राईबला. का मिळालं? तर वर्षानुवर्ष, मी सांगायला नको, आजही गावात ती स्थिती आहे दुर्दैवाने, पण वर्षानुवर्ष हा समाज अस्पृश्य मानला गेला. गावाबाहेर त्यांची वस्ती, स्पर्श त्यांना करायचं नाही, शाळेत त्यांनी यायचं नाही, त्यांना वरून वाढण्याची मोठी यादी आहे आणि आजही ती अनेक गावांमध्ये आहे दुर्दैवाने. मंदिरात त्यांना प्रवेश नाही, त्यांची स्मशानभूमी वेगळी. अशी एक अस्पृश्यतेची, अनटचेबिलिटीची बॅकग्राऊंड, पार्श्वभूमी त्या त्या आरक्षणाला ती इतर समाजाला नाहीये. म्हणजे गावातला ओबीसी मध्ये म्हणजे काय, सुतार, लोहार, मग तांब्याचे काम करणारा वगैरे वगैरे, कुणबी, यांना अस्पृश्यतेची वागणूक मिळाली नाही. ते गावामध्ये तसे सन्मानाने राहत होते, आजही राहतात. मग त्या सुताराचं घर आपण चालवतो, वर्षातून एकदा खळ्यावर त्याला बोलवतो, धान्य देतो, लोहारा देतो, अगदी बांगड्या भरणारे कासार, मोठी यादी तीनशे ब्याऐंशीची यादी. तर पहिला हा फरक समजून घ्या की एस सी एस टी ला मिळणारं आरक्षण हे वर्षानुवर्ष अस्पृश्यतेची जी वागणूक दिली गेली त्याच्यातून आलं आणि ते मग घटनेत आलं, त्याला कायदा करावा लागत नाही. घटनेनेच आपल्या देशाची घटना सुरू झाली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, तेव्हापासून ते आरक्षण मिळालं. ते पन्नास टक्केच्या क्रॉस झालं तरी चालतं. आपल्या माहितीसाठी म्हणजे हात जोडून विनंती आहे की थोडं वाचा, लॅपटॉप घेऊन नेटवर बसा. नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी संख्या जास्त असल्यामुळे तिथे आदिवासी रिझर्वेशन हे पन्नास टक्केच्या वर, सगळं प्रेस असल्यामुळे चुकीच्या आकडेवारी होणे, पण पन्नास टक्के वर का? ते लोकसंख्येला शंभर टक्के असते, ओबीसी लोकसंख्येला निम्म असतं. त्यामुळे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब संख्या ज्या जिल्ह्यात जास्त त्या जिल्ह्यामध्ये म्हणजे इन जनरल काय तर शेड्यूल कास्ट तेरा टक्के, इन जनरल काय तर शेड्यूल ट्राईब नऊ टक्के, असं तेरा आणि नऊ सॉरी शेड्यूल कास्ट आठ टक्के आहे आणि शेड्यूल ट्राईब मला वाटते सहा टक्के, असं चौदा टक्के. तर हे एखाद्या जिल्ह्यात लोकसंख्या वाढीव असली तर तिथे ते वाढीव जातं, पण असं अन्य रिझर्वेशनचं नसतं, ते त्याच्या लोकसंख्येच्या निम्मे मिळतं. समजा ओबीसी लोकसंख्या ही चोपन्न टक्के असेल तर त्याचे सत्तावीस टक्के मिळते, त्यांना चोपन्न टक्के मिळते. का पुन्हा एकदा? तर ह्यांना खूप अन्याय सहन करावा लागला, यांच्यावर अत्याचार झाले, यांना गावाबाहेर ठेवलं गेलं, यांना शाळेत जाऊ दिलं नाही, यांना नोकऱ्यांमध्ये येऊ दिलं नाही, यांना धंदा देऊ नाही दिलं. पण त्यांना पुढे आणण्यासाठी घटनेमध्ये सर्वांनी मिळून आरक्षण ते मान्य केलं.
पण नंतर मुद्दा आला हळू पुढे जाताना सदुसष्ट साली. सदुसष्ट साली असा मुद्दा आला की हे सगळं ठीक आहे, अस्पृश्यतेची भावना आहे, पण ओबीसीला पण मागे झाले ना बिचारे, सुतारकाम करत राहिले, लोहारकाम करत राहिले, शेती नाही वगैरे, त्यांना आरक्षण द्या. मग ओबीसी अदर बॅकवर्ड आलं, त्याचं रिझर्वेशन मराठा असू दे, कुणबी असू दे, डीटीएनटी असू दे, अनुसूचित विमुक्त जाती जमाती, त्या सगळ्यांना विधानसभा विधान परिषद कायदा करावा. सदुसष्ट साली आला. आता सदुसष्ट साली म्हणून मग आपल्याला सर्टिफिकेट मिळताना सदुसष्टची नोंद मागतात की सदुसष्ट साली तुम्ही काय होता सांगा, कारण तिथून ओबीसी सुरू झालं. आणि मग काही एक जाती सुरुवातीला अठरा वीस जाती काढल्या गेल्या, करत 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 देशामध्ये एक मंडल कमिशन नावाचं, मंडल हे आडनाव आहे, पाटील राऊत तसं आडनाव, मंडल कमिशन अपॉइंट केले गेलं. त्या मंडल कमिशनने देशभरामध्ये चार हजार दोनशे जाती शोधून काढल्या की ह्यांना पण आरक्षण द्या. त्याला म्हणायचं अदर बॅकवर्ड क्लास, इतर मागासवर्गीय. महाराष्ट्रात त्या तीनशे ब्याऐंशी काढल्या गेल्या. आता ह्या तीनशे ब्याऐंशी मध्ये कुणबी आहे, परंतु कुणबी मराठा आहे की नाही याचा जो संदिग्धता आहे ती कुठल्याही राजकीय राजकीय नेत्याने कधी दूर केली नाही. मी या जाहीर कार्यक्रमात म्हणेन, कारण खरं ते खरं, कुठल्याही मराठा मुख्यमंत्र्यांनी केलं नाही. त्याला संधी होती. एक जात असं अगदी यशवंतराव चव्हाणांपासून सुरुवात करू, मग येऊ शंकरराव चव्हाणांपर्यंत येऊ, मग वसंतदादांपर्यंत येऊ, वगैरे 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 वगैरे, ते थेट पृथ्वीराज चव्हाणांपर्यंत. त्याच्या आधी ते सगळ्या ते तर चार वेळा होते मुख्यमंत्री, केव्हा सलग पाच वर्ष नव्हते, पण टप्प्याटप्प्याने चार वेळा होते. हा, देवेंद्रचा राग त्यासाठी आहे की एक मात्र मुख्यमंत्री.